आज जागतिक स्वच्छतागृह दिन आहे. राज्यात संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान सुरू झाल्यावर मोठ्या प्रमाणात स्वच्छतेबाबत वातावरण निर्माण झालं होतं. केंद्र सरकारनंही देशात स्वच्छ भारत अभियान सुरू केलं. पर्यावरणाचं संवर्धन, जतन आणि संरक्षण करणं तसंच ग्रामीण भागात शहरी भागाप्रमाणेच सुविधा निर्माण करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं मोठी पावलं उचलली. स्वच्छतेचं महत्त्व आणि शौचालयाचा वापर या संबंधानं राज्यातल्या एकूण स्थितीविषयी अधिक जाणून घेण्यासाठी स्वच्छ महाराष्ट्र अभियानाच्या स्वच्छता सल्लागार उत्कर्षा कवडी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. नमस्कार मॅडम, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण बघतोच आहोत की आज आपण जागतिक स्वच्छतागृह दिन साजरा करतोय. एकूणच सगळ्या जगाच्या आणि राज्याच्या दृष्टीनं सध्या या स्वच्छतागृहांची स्थिती काय आहे नेमकी?
सर्वप्रथम नमस्कार. आज सर्व प्रेक्षकांना जागतिक शौचालय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या कामाच्या आधारे काही अनुभव शेअर करण्याची संधी दिल्याबद्दल दूरदर्शनचे आभार. शौचालयाची परिस्थितीकडे वळायचं झालं तर अभियान सुरू होण्यापूर्वी संपूर्ण भारत राज्यामध्ये साधारण नागरी भागामध्ये साधारण साडे सहासष्ट लाख एवढे गॅप होती, एवढी कुटुंब उघड्यावर शौचाला जातात असं आपलं ऑब्झर्वेशन होतं.
हं. हं. अच्छा. हां.
आणि तसंच ग्रामीण भागामध्ये साधारण सहा कोटीपेक्षा जास्त कुटुंब हगणदारीसाठी म्हणजे उघड्यावर शौचास जातात असं पिक्चर होतं.
बापरे. बरोबर.
पण गेल्या अर्थातच अभियान सुरू झाल्यानंतर एफर्ट्स ट्रिगर झाले, त्यापूर्वीचे काही एफर्ट्स असं सगळं मिळून आता आपल्याकडे साधारण सहासष्ट लाखापैकी बावीस लाख टॉयलेट्स कन्स्ट्रक्ट करून झाली आहेत.
अच्छा.
जर राज्यस्तरावरती बघायचं झालं तर आपल्याला ग्रामीण भागामध्ये साधारण साठ लाख एवढी गॅप होती, जी आता एकवीस लाखांनी कमी झाली आहे.
हं. अच्छा. अरे वा.
तेवढी टॉयलेट्स कन्स्ट्रक्ट झाली आहेत आणि लोकही शौचालय वापरायला लागली आहेत.
हं. हं.
आणि अर्बन भागामध्ये, नागरी भागामध्ये बघायचं झालं तर साधारण साडेआठ लाख एवढी कुटुंब उघड्यावर जायची, जी आता जी आता आपण बघू शकतो की त्यापैकी तीन लाख कुटुंबांकडे शौचालय उपलब्ध झालेली आहेत.
हं. अच्छा. अरे वा. हं.
बऱ्यापैकी सार्वजनिक शौचालय उपलब्ध झाली आहेत आणि आपण हळूहळू संपूर्ण राज्य हे हगणदारी मुक्त होण्याकडे वाटचाल करत आहे.
हं. करतोय, बरोबर आहे.
त्यामध्ये जर आपण बघितलं तर दोन हजार एक पासून अकरा पर्यंत सुद्धा बऱ्यापैकी बदल दिसून येतो आपल्याला.
हं. हं.
साधारण बेचाळीस टक्के जनता होती ज्यांच्याकडे स्वतःची शौचालय नव्हती, पण आता ही संख्या ही एकोणतीस टक्क्यांवरती आली आहे आणि बऱ्यापैकी अजूनही पण सार्वजनिक शौचालयांवर अवलंबून आहेत.
अच्छा. नव्हती. बरोबर. हं, हं, हं. पण आपण हे जे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आता अभियान राबवलंय, स्वच्छता अभियान तर आपण देशभरात जोरदार राबवतोय, त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागलेले आहेत. त्या अभियानामध्ये नेमक्या तरतुदी काय आहेत?
येस, हे माहीत असणं फार गरजेचं आहे.
हं. हं.
अभियानामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक तरतुदी आहेत.
हं.
म्हणजे जे कोणी लाभार्थी आहेत यांना शौचालय बांधून घेण्यासाठी म्हणून केलेल्या आर्थिक तरतुदी आहेत.
हं. हं.
महारा म्हणजे अर्बन भागामध्ये बघायचं झालं तर केंद्र सरकारचं चार हजार रुपये अनुदान आणि राज्य सरकारचं त्याच्यामध्ये आठ हजार रुपये अनुदान, असं बारा हजार रुपये अनुदान हे शासनाकडूनच मिळतं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्यामध्ये परत स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांनी आपल्या स्तरावरती साधारण तीन ते पाच हजाराचं अनुदान ॲडिशनल देणं अपेक्षित आहे.
हं. अरे वा! म्हणजे एक व्यवस्थित स्वच्छतागृह बांधता येतं.
सतरा हजार रुपये एवढं अनुदान त्याच्यामध्ये स्वच्छतागृह बांधणं शक्य होतं.
हं.
ग्रामीण भागामध्ये हीच सबसिडी बारा हजार रुपयापर्यंत आहे, ज्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये तर बारा हजार रुपयामध्ये शौचालय बांधणं शक्य होतं.
अच्छा. व्यवस्थित बांधता येतं. बरोबर आहे.
पण हे फक्त आर्थिक तरतुदी झालं. या व्यतिरिक्त अनेक तरतुदी आहेत ज्या गाईडलाईन्स डेव्हलप करताना, मार्गदर्शक तत्व डेव्हलप करताना लक्षात घेतले आहेत, आपले हिस्टॉरिकल काही एव्हिडन्सेस बघून, ज्याच्यामध्ये बिल्डिंग परमिशन, शौचालय बांधण्यासाठी सुद्धा जर बिल्डिंग परमिशन लागणार असेल तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही रूल्स, let's say काही कंडिशन्स रिलॅक्स केल्या आहेत की शौचालय हा बेसिक किंवा फंडामेंटल राईट समजून की ते बिल्डिंग परमिशनच्या प्रोसेसमध्ये अडकू नये म्हणून अधिकृत असो अनधिकृत असो त्यांना शौचालयाचा सुविधा मिळण्यासाठी त्या परवानगी द्यावी, अशा पद्धतीच्या बऱ्याच काही तरतुदी आहेत.
हं, हं, हं. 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 अच्छा. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. समजून. हं, हं, हं. हं, हं. परवानगी द्यावी. हं.
आणि मग शहर हागणदारी मुक्त घोषित कसं करायचं, त्याची पडताळणी कशी होईल, प्रत्येक एका शौचालयाची पडताळणी कशी होईल, या सगळ्याचं आपल्या मार्गदर्शक तत्वांमध्ये माहिती दिलेली आहे आणि बऱ्याच तरतुदी ह्या सपोर्टिंग आहेत.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं, हं, हं. पण आपण जरी शासनाने इतक्या सगळ्या उपाययोजना केलेल्या असल्या तरी सुद्धा अजूनही बघतोय की अजूनही आपल्याला खूप काम करायचंय. ह्या काम करण्यासाठी नेमकी आव्हानं तुमच्यासमोर कोणती आहेत आणि अडचणी कुठल्या आहेत असं वाटतं तुम्हाला?
बरोबर, अडचणी नक्कीच आहेत, आव्हानंही मोठी आहेत, कारण गेले काही वर्ष हगणदारी मुक्त शहरं किंवा गावं हा विषय आपण चर्चे चर्चा करतो आहे आणि आता ह्या सगळ्या प्रयत्नांना एक खूप मोठं म्हणजे ट्रिगर झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हं. हं, हं. बरोबर.
शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये थोडीफार ही आव्हानं वेगळी आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हं.
शहरी भागामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी असं आमचं ऑब्झर्वेशन, आम्ही जो काही अभ्यास काही शहरांमध्ये केलेला आहे, स्पेशली आपल्या राज्यामध्ये, असं दिसून येतं की बऱ्याच ठिकाणी वसाहती इतक्या कॉम्पॅक्ट आहेत की घरं एकाला एक लागून आहेत, लोकांकडे जागा नाही आहे शौचालय बांधण्यासाठी.
हं, हं. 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 हं.
कम्युनिटी टॉयलेट आपण ज्याला म्हणतो किंवा सार्वजनिक शौचालय ते वापरण्यासाठी जाणं किंवा ती त्याची नंबर पुरेसा असणं किंवा माझ्या घरापासून ते किती दूर आहे, म्हणजे मी दोन किलोमीटर रोज जाऊन शौचालयाचा वापर करू शकत नाही, त्यामुळे जागा नसणं, मग कम्युनिटी टॉयलेट बांध म्हणजे बांधलेलं असणं म्हणून रस्त्यावर बसणं, काही ठिकाणी जागा नसणं, बऱ्याच ठिकाणी असं आहे की त्यांच्याकडे निधी उपलब्ध नाही, सो पैसे नसणं.
हं. हं, हं. बापरे! <chuckles> बरोबर. आणि म्हणूनच मग रस्त्यावर बसणं किंवा हं. हं.
काही ठिकाणी असं आहे की दोन्ही आहे उपलब्ध पण मला शौचालय वापरण्याची इच्छाच नाही, सो बिहेवियरल इश्यूज आपण ज्याला म्हणतो हेही बऱ्याच ठिकाणी दिसून येतात.
हं. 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 हं.
आणि बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असंही दिसून येतं की पाणी पाण्याची उपलब्धता हा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
जो ॲड्रेस करणं हे आपल्या अभियानाच्या प्रोसेसमध्ये आपण राज्यस्तरावर आणि स्थानिक स्तरावर सुद्धा ॲड्रेस करण्यासाठी प्रयत्न करतोय.
हं, हं, हं. पण म्हणजे जनतेमध्ये स्वच्छतेविषयीची अनास्था अजूनही आपल्याला दिसून येते. लोकांना कळतंय की आपल्याला स्वच्छता राखायची आहे. याच्यामागे नेमकी कारणं काय असावीत असं वाटतं आपल्याला?
जसं मी म्हटलं, अनास्था फ्रँकली मला असं म्हणावंसं वाटणार नाही, कारण मला जर विचारलं तुला बागेत जायचंय का कचरा डेपोला, तर अर्थातच बागेत जायला कोणालाही आवडेल.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
सो नक्कीच सगळ्यांना स्वच्छता आवडते, पण ती मेंटेन करण्यामध्ये जसं शौचालयाच्या विषयाशी जर निगडीत ठेवायचं झालं तर जसं मी म्हटलं की काही जे इश्यूज आहेत, मला जरी शौचालय बांधून घेण्याची इच्छा झाली, स्पेशली महिलांना शौचालय वापरणं ही गरज आहे, पण ते माझ्या घरात असणं ह्याच्यासाठी ते खरंच काय स्ट्रगल करतात हे पण आम्ही आमच्या कामामध्ये बघतो की त्यांना कितीही इच्छा असली तरी जर फंड फंड कमी पडतो.
हं. हं. हं, हं. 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 हं.
नागरी भागांमध्ये बघितलं तर एक शौचालय साधारण तीस पस्तीस हजार रुपये लागतात एक शौचालय बांधण्यासाठी.
हं. जागा कमी पडते. हं.
बारा हजार सबसिडी मिळाल्यानंतर सुद्धा हे जर करता आलं नाही तर त्यांना finally they have to cope up, म्हणजे त्यांना कमी सार्वजनिक शौचालयावर अवलंबून राहणं ही त्यांची गरज आहे, किंवा अगदीच काही नाही तर उघड्यावर जाणं ही गरज आहे.
वरचे पैसे घालायला लागतात. हं. राहायला लागतं. बरोबर आहे. हं, हं, हं.
पण ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपण अभियानामध्ये प्रश्नांना उत्तरं शोधतो आहोत.
त्या सगळ्या प्रश्नांचा विचार करायला हवा. आता तुम्ही महिलांचा विषय काढला, आपण खूप महिला सुद्धा आता खूप उदाहरणं बघतोय की त्या स्वतःहून पुढे गेल्या, मंगळसूत्र विकलं आणि त्यांनी शौचालय बांधण्याची मागणी केली किंवा शौचालय घरात आहे ना बघूनच त्या आता लग्नाला होकार देतात.
एक्झॅक्टली, येस येस.
असं जागृती त्यांच्यात खूप निर्माण होते. तुम्ही ह्या क्षेत्रात काम करता तर अशी एखादी यशोगाथा म्हणजे यशकथा, सक्सेस स्टोरी तुम्हाला सांगता येईल का उदाहरण देऊन की आपल्या या अभियानाचा असा असा परिणाम झालाय?
हम्म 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 अगदी अगदी. एक उदाहरण तर तुम्हीच दिलं की मंगळसूत्र विकून शौचालय बांधलं.
हो, हो, हो.
अशी काही उदाहरणं आहे जिथे महिलांनी कर्ज घेऊन, म्हणजे अगदी लॉजिकल ज्याला म्हणता येईल असं सोल्युशन काढलं की कर्ज घेऊन टॉयलेट बांधलं.
हं.
शक्यतो कोणी असा विचार करत नाही, कर्ज घेऊन कदाचित वाहन खरेदी किंवा अशा गोष्टींचा विचार करतं, पण शौचालय बांधलं.
हं. हं, हं, हं. हं.
अदरवाईज काही शहरांमध्ये, म्हणजे महिलांचा इश्यू बाजूला ठेवला तर काही शहरांमध्ये शहर स्तरावरती ह्या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं, जसं देशाचा काही रोल आहे, राज्य स्तरावरती मार्गदर्शन करणे किंवा ओव्हरऑल कपॅसिटी बिल्डिंग जे आमच्या संस्थांच्या माध्यमातून सुद्धा होत आहे की नगरपालिका नगरच्या स्तरावरती काही प्रकारात कपॅसिटी बिल्डिंग करण्याची गरज आहे.
हं. हं. हं, हं. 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 हं.
जसं सगळ्यात पहिले म्हणजे हा इश्यू ॲड्रेस करण्यासाठी काय प्रोसेस फॉलो करायला पाहिजे.
हं.
शहर हगणदारी मुक्त करणे अगदी म्हणायचं झालं तर एक स्किल आहे, एक सिस्टमॅटिक अप्रोच त्याच्यासाठी लागतो.
हं.
सगळ्यात पहिलं आपलं शहर समजून घेणे, त्याचा सर्व्हे करणे किंवा सिटी सॅनिटेशन प्लॅनिंग ह्या ज्या गोष्टी आहेत की आपल्या शहराचं कॅरेक्टर काय आहे, इथे जागेचा प्रॉब्लेम आहे का इथे पैशाचा प्रॉब्लेम आहे, हे समजून घेणे आणि त्याच्यासाठी सोल्युशन्स काढणे.
हं. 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 हं.
ह्यावरती आपल्या शहरांमध्ये इतके अभिनव उपक्रम राबवले गेले.
अच्छा.
सोलापूर डिस्ट्रिक्ट, सोलापूर जिल्ह्यामधल्या काही नगरपालिकांनी, मला इथे नमूद करायला आवडेल की नाक दाबलं की तोंड उघडतंच ह्या स्ट्रॅटेजीचा अवलंब केला आणि त्याच्यामध्ये सकाळी उघड्यावर बसणाऱ्या सगळ्या लोकांना त्यांनी पाच ते आठ मध्ये सगळे संपूर्ण शहराचे जे काही मॅनेजर्स म्हणजे ज्याला मुख्याधिकारी म्हणतो ते शहरामध्ये फेरफटका मारायचे आणि उघड्यावरती बसणाऱ्या व्यक्तींना घरापर्यंत वरात काढत पोलिसांच्या सपोर्टनी म्हणजे पोलीस खात्यामधून याला सपोर्ट घेतला गेला होता आणि त्यांची अक्षरशः वरात काढून घरापर्यंत पोहोचवणे किंवा त्यांना दंड आकारणे, टमरेल मोर्चा असे काही उपल म्हणजे उपक्रम राबवले गेले की त्यांची टमरेल पळवणे जेणेकरून किंवा त्यांना फेलिसिटेट करणे, गुलाब पुष्प देणे की जेणेकरून त्या ऍक्टिव्हिटीची लाज वाटायला लागेल आणि अर्थातच सायमल्टेनियसली शौचालयांची सुविधा उपलब्ध करून देणे जे फार महत्वाचं आहे ते सुरू केलं.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं. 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 हं, हं, हं. हं, हं, हं. हं. अच्छा. हं, हं, हं. त्यांची मदत घ्यायचे. हं. बापरे! हं, हं. हं, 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 हं. हं. हं.
आणि अशा माध्यमातून आज महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याकडे शंभर शहरं ओडीएफ म्हणून घोषित केली आहेत शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सिंधुदुर्ग हा संपूर्ण जिल्हा ओडीएफ म्हणून आपण घोषित केलाच आहे, त्याबरोबर बेचाळीस तालुके आपण ओडीएफ म्हणून घोषित केले आहेत.
हं. हं. अरे वाह! अरे वाह! वाह! हो. अरे वाह!
तर ही सक्सेस स्टोरी ही येस स्टेट म्हणजे राज्यस्तरावरून
म्हणजे हागणदारी मुक्त झालेत अशा. आणि त्या ज- जिल्ह्यांच्या त्या गावांचं उदाहरण इतरांना सुद्धा घेता येऊ शकेल त्यांची.
अगदी. इनफॅक्ट ह्याच्यासाठी आपण राज्यस्तरावरून जे काही प्रयत्न करतो या सगळ्या प्रत्येक एका शहराचं आपण जे गुड प्रॅक्टिस यशोगाथा म्हणतो त्या डॉक्युमेंट करून आपण त्यांची पुस्तिका ही राज्यस्तरावरून लोकांपर्यंत पोहोचवतो.
हं. हं, हं, हं. हं. सगळ्यांना दिले की ते पण त्यांचं फॉलो करू शकतात.
बरोबर.
अ, तुम्ही आज आलात आणि नेमकं काय करायला हवं, नेमकं काय केलं जातंय आणि त्याचा परिणामही आपल्याला काय बघायला मिळतोय हे सगळं अगदी उदाहरणासहित आम्हाला सांगितलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि तुमचं कार्य असंच चालत राहून अख्खं आपलं राज्य लवकरात लवकर हागणदारी मुक्त व्हावं अशीच इच्छा आजच्या दिवसाच्या निमित्ताने व्यक्त करूया. आज तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.